कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील मांढर गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या गावात जास्त करून ऊसाची शेती केली जाते, त्यामुळे ऊसात अनेक जनावरे फिरत असतात. या गावात पांडुरंग पाटील यांचे मोठे कुटुंब असून यांच्या कुटुंबात 3 मुले व सुना नातवंडे असा परिवार आहे. पांडुरंग पाटील यांचा 27 नोव्हेंबर रोजी अचानक तब्येत खराब झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा कृष्णा पांडुरंग पाटील वय 35 आणि रोहित पांडुरंग पाटील वय 27 यांची अचानक तब्येत खराब झाली. 3 डिसेंबर रोजी या दोन भावंडांचा मृत्यू झाला. तिसरा भाऊ प्रदीप पाटील याची देखील प्रकृती नाजूक आहे. त्याचबरोबर घरातील 2 नातवंडे सुद्धा आजारी पडलेले आहेत. कुटुंबातील वडील, 3 भावंडे, 2 नातवंडांना अन्नातून विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. परंतु प्रश्न असा पडतो की या कुटुंबानं नेमकं काय खाल्लं असावं? पाटील कुटुंबियांच्या शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाटील कुटुंबियांनी मागील काही दिवसात जखमी झालेली कोंबडी आणलेली होती आणि ती त्यांनी कापून खाल्ली. या कोंबडीचा मुंगसाने चावा घेतला होता, त्यामुळे या मुंगसाचे विष कोंबडीमध्ये उतरून त्यांना विषबाधा झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मित्रांनो, विषारी सापाला मारण्याची ताकद या मुंगसामध्ये असते. यावरून तुम्ही तो किती विषारी असतो याचा अंदाज तुम्ही लावू शकता.